कर्जत तालुक्यातील मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील भक्ताची वाडी येथील नळपाणी योजनेची पाण्याची टाकी सन दोन हजार पाच साली बांधण्यात आली होती. ती टाकी पूर्णपणे जीर्ण झाली असून धोकादायक बनली आहे. ही टाकी शेजारील घरांवर तसेच लहान मुलांच्या अंगणवाडीवर कोसळून दुर्घटना घडू शकते. जुनी टाकी पाडून दुर्घटना टाळावी अशी मागणी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे केली आहे. दोन वेळा ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामस्थांनी पत्र देऊन सुद्धा या टाकीकडे दुर्लक्ष केले जात आहे असे ग्रामस्थ यांच्याकडून सांगण्यात आले. भक्ताचीवाडी गावात नळपाणी योजनेअंतर्गत सन दोन हजार पाच साली पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. तिचा वापर होत नसल्याने ती खूप जुनी झाली आहे. पाण्याची टाकी जीर्ण झाली असल्याने टाकी कधीही कोसळण्याची शक्यता आहे. शेजारी असलेल्या घरांवर आणि लहान मुलांच्या अंगणवाडीवर ही टाकी कोसळून मोठी दुर्घटना घडू शकते. जर का टाकी वेळीच पाडली नाही तर शेजारी राहणाऱ्या लोकांच्या व अंगणवाडीत शिकायला येणाऱ्या लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. या दुर्घटनेला जबाबदार ग्रामपंचायत आणि प्रशासन असेल असे ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे.
माझ्या घराजवळ जी टाकी आहे ती दोन हजार पाचला बांधलेली आहे. ती आता खूप जुनी झालेली आहे. माझ्या घराजवळ एक लहान मुलांची अंगणवाडी आहे आणि माझं घरसुद्धा आहे, त्याच्यात लहान लहान मुलं आहेत. तर ही टाकी ग्रामपंचायतनी अशी पाडावी अशी आमची इच्छा आहे. नाही जर पाडली तर आमची नुकसान होईल. अंगणवाडीसुद्धा आहे, इथे लहान लहान मुलं शिकायला येतात. त्यांना जर काही झालं तर याची जबाबदारी कोण घेईल? ही ग्रामपंचायतनी दखल घ्यावी आणि ही टाकी आम्हाला पाडून द्यावी.
केवारी राहणार भक्ताची वाडी या टाकीच्या संदर्भात आपण वारंवार ग्रामपंचायतला आपण हे पुरवले होते, आवाहन केलं होतं की टाकीचं जरा भरपूरच खराब झालेली आहे, तिला पाडावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थाकडून आणि आमच्याकडून केली होती. तर आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळालं, पण ते काय जे सी बीने तुटलेली नाही आहे. तर तो मोठा जे सी बी आणून किंवा ब्रेकर आणून हे तोडावी अशी आमची विनंती आहे. इथं अंगणवाडी आहे, लहान मुले इथं शिकायला येत आहे. तसेच आमच्या घरालगतच ही टाकीचे टाकी आहे. तर पावसामध्ये या टाकीचे छोटे छोटे मोठे मोठे असे तुकडे पडत आहे, तर त्याची आम्हाला खूप भीती आहे. मी ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना, सरपंचांना विनंती करतो की आपण या घटनेकडे कृपया ल जास्तीत जास्त लक्ष द्या, नाहीतर या पावसामध्ये ती कोसळली तर त्याचा नुकसान भरपाई आणि जीवितहानी पण होऊ शकते. त्याच्यामुळे पुढचं काही प्रोसेस होऊ नये म्हणून या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊन या टाकीला पाडण्याचा प्रयत्न करा, अशी आमची शेजारच्या अनेक ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करतो आहे.
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.